जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा येथे राज्याचे उपमुख्यमंत्री शिवसेनेच्या शिंदे गटाचे प्रमुख एकनाथ शिंदे यांच्या तळोदा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात नगराध्यक्ष व नगरसेवक पदाच्या उमेदवारी करणाऱ्या उमेदवारांच्या प्रचारार्थ जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावरून बोलताना राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेना शिंदे गटाचे प्रमुख एकनाथ शिंदे यांनी सभेस उपस्थितांना मार्गदर्शन करताना सांगितले की, तळोदा शहराचा विकासासाठी एकनाथ शिंदे दत्तक घेत आहे, मी माझी जबाबदारी पार पाडणार, तुम्ही मतदानातून तुमची जबाबदारी पार पाडा असे आवाहन केले. तळोदा पालिका निवडणुकीत शिवसेना पक्षाचा उमेदवार प्रचार सभेत आश्वासन दिले. सुरुवातीला आमदार आमश्या पाडवी सभेत मार्गदर्शन करताना म्हणाले की, माणसे आहेत तथे रस्ते नाहीत, जिथे कुत्रे बसतात तेथे रस्ते आहेत, शौचालय आहे तर पाणी नाही, आदिवासींचा समाजाचा सतराशे घरकुलांचा प्रश्न प्रलंबित आहे, कालचा काँग्रेसचा आज भाजपमध्ये नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवित आहे, त्याला भाजपा कधी समजला असा प्रश्न उपस्थित केला. शिवसेना निवडून आले तर गल्लोगल्ली फिरून काम करतील. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना शिंदे यांनी काढली आहे. गरीब महिला कुटुंब चालवण्यासाठी धुणी भांडी घासायला जातात, त्यासाठी योजना सुरू केली. शिवसेना निवडून द्या, सेवा हेच आमचे ध्येय असेल. आजोबा, मुलगा, नातू, पणतू आले तरी बारगळ जमीन गरिबांच्या नावावर झाली नाही. भारत स्वतंत्र तर तळोद्यात गुलामी का? आपल्या लुटलेल्या पैशातून मटण, बकरे वाटतील प्रलोभनाला बळी पडू नका. भांडे वाटप कार्यक्रम यांत एकवीस योजना आहेत. मजूर परवाना असेल त्याला लाभ मिळतो. जॉबकार्डवरून परवाना करा, यामुळे दोन मुलांना शिष्यवृत्ती मिळते. या एकनाथ शिंदे यांनी राबविलेले आहे. नैसर्गिक व अपघाती मृत्यू त्यांना निधी उपलब्ध करून देण्यात आले. महायुतीच्या सरकारात ज्या योजना सुरू आहेत त्या एकनाथ शिंदे यांनी सुरू केलेल्या योजनाच सुरू आहेत, नवीन योजना नाहीत. भाजपात पैशावर उमेदवारी मिळते, पैसे मिळाले तर तुम्हाला ही विकून देतील. पैशांचा बळावर उमेदवारी करणारे तुमच्याकडून वसूल करणार हे लक्षात घ्या. विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी सभेत मार्गदर्शन करताना म्हणाले की, आजपर्यंत विकास झाला नाही, कोणी केला नाही, बारगळ जागा, केंद्र राज्य सरकारचा योजनांचा लाभ मिळत नाही. मीटिंग लावावी व मित्र पक्षाचा आमदार तुमचे फोटोसुद्धा लावत नाही. अश्वारूढ शिवाजी महाराजांचा पुतळा उभारून मी फुलेंचा पुतळा उभारू, लाडक्या बहिणीचा ओरिजिनल भाऊ एकनाथ शिंदेच आहेत असा दावा केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्या भाषणाची सुरुवात आदिवासी भाषेत केली. जल, जंगल, जमिनीची सुरक्षा करणारा आदिवासी आहे. महिलांबद्दल बोलताना म्हणाले, कोणी माई का लाल लाडकी बहीण योजना बंद करू शकणार नाही. आपल्या नावाचा पुढे आईचे नाव लावण्याचा निर्णय घेतला. परिवर्तन पाहिजे, विकास पाहिजे तर शिवसेना पर्याय आहे.
जनतेने राज्य विकासाचे परवाना, क्षत्रियाचा हातीत शोभतो धनुष्य बाण, राजपथ, बायोटॅनिकल गार्डन, शुद्ध पाणी पुरवठा निधी येथे शिवसेनेचा नगराध्यक्ष नसताना दिला, नगराध्यक्ष असला तर किती देणार याचा विचार करा, शब्द देतो ते पूर्ण करणार, महाराष्ट्रात लाडका भाऊ मोठी ओळख आहे, बाण निघेल सुसाट, विरोधक होईल भुईसपाट अशी उक्ती केली. शिवसेनेचा कार्यकर्ता घरात नाही तर लोकांच्या दारात दिसला पाहिजे, सर्वसामान्य माणसाचा आयुष्यात सोन्याचे दिवस आणणार, बचत गटाच्या माध्यमातून लखपती बहिणी बघायचा आहेत, तळोदा शहर जाहिरातदार मुक्त करून हक्काची घरे देणार, शुद्ध पाणी पुरवठाचा निधी देणार, डम्पिंग ग्राउंडसाठी निधी, शिवस्मारकासाठी पैसे आणि परवानगी देऊ, तळोदा विकासासाठी एकनाथ शिंदे दत्तक घेत आहे, माझी जबाबदारी पार पाडणार, तुम्ही मतदानातून तुमची जबाबदारी पार पाडा असे आवाहन केले. यावेळी व्यासपीठावर शिवसेनेच्या शिंदे गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हितेंद्र क्षत्रिय यांच्यासह नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार तसेच शिवसेनेचे जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, संदीप परदेशी, विश्वास मराठे, जितेंद्र दुबे, अनुप दासी, गौतमचंद जैन, डॉक्टर विक्रांत मोरे, निखिल तुर्किया तसेच शिवसेनेच्या शिंदे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व मोठ्या संख्येने मतदार नागरिक बंधू भगिनी या प्रचार सभेस उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आणि मा बाटा याकी बाका पाऊ अनेमा लाडके बोईल राम राम आपकी जय. या मोंगी माताला वंदन करतो आणि आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि या मोंगी माता एक कुलदैवत आहे ना आदिवासी समाजाची, आणि म्हणून मी परत एकदा बट्टा आदिवासी भाऊ बोईने राम राम. हा बरोबर आहे. आणि जय आदिवासी, जय जोहार. मी आपल्या सगळ्या तो थोडस आपल्या भाषेमध्ये दोन शब्द यासाठी बोललो की आदिवासी समाज जो आहे प्रेम करतो मनापासून आणि दुश्मनी करतो ती पण मनापासून, बरोबर ना? जल, जंगल, जमीन ची सुरक्षा ठेवणारा आदिवासी समाज आहे. माझ्या लाडक्या बहिणी इथं मोठ्या संख्येने उपस्थित आहे. माझ्या लाडक्या बहिणींचं मी मनापासून स्वागत करतो, मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. लाडक्या बहिणींची महिन्याची ओवाळणी सुरू आहे ना, आपले पैसे येतात ना, काय अडचण असेल तर बघा आमच्या रघुवंशी बाबा, हा हा तेच आमच्या पाडवी आपला आमदार, आणि म्हणून लाडक्या बहिणींचं बरोबर चालू आहे.
आणि त्यामुळे मी आपल्याला सांगतो की कोणी माईकाला आला तरी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. मी मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पण सुरू केली. अरे गरीबाच्या संसाराला थोडाफार हातभार लागला पाहिजे म्हणून आपण ही योजना सुरू केली. ती योजना बंद पाडण्यासाठी अनेक विरोधक एकत्र आले, परंतु हा एकनाथ शिंदे तुमचा भाऊ मुख्यमंत्री होता, त्यामुळे कुणाची डाळ शिजू दिली नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू झाली. माझ्या लाडक्या बहिणींसाठी अजून अनेक योजना केल्या. लेक लाडकी लखपती योजना केली, एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत दिली, या ठिकाणी मुलींचं उच्च शिक्षण मोफत केलं. सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी मुख्यमंत्री असताना आपल्या नावाच्या पुढं आईचं नाव लिहिण्याचा निर्णय आपण ऐतिहासिक घेतला. अनेक निर्णय घेतले, लाडक्या भावांसाठी घेतले, शेतकऱ्यांसाठी घेतले, आपल्या ज्येष्ठ मंडळींसाठी घेतले, सर्वांसाठी निर्णय घेतले. आदिवासी समाजासाठी देखील खूप मोठ्या प्रमाणावर आपण निर्णय घेतले. आणि म्हणून हे तळोदा म्हणजे इथं निसर्गाचं वरदान आहे, संस्कृती आहे, आणि म्हणून आदिवासी संस्कृती या ठिकाणी आल्यानंतर पाहायला मिळते. हे आपला आदिवासी समाज मेहनती आणि कष्टाळू आहे, कष्ट करणारा आदिवासी समाज आहे. आणि म्हणून या नगराध्यक्ष आपल्या तळोदा नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदावर आपले क्षत्रिय हितेंद्र सरवण सिंग उभे आहे. एक चांगला चेहरा, सुशिक्षित चेहरा आपल्या समोर दिला आहे. अजून किती टीम आपली टीम एकवीसच्या एकवीस पूर्णपणे या ठिकाणी ही सर्व मंडळी आहेत. माळी विनोद दिलवर सिंग, खाटिंग हिते खाटिक गायत्री, हितेंद्र पाडवी तनुजा नरेश, परदेशी अनिता अन संदीप, खाटिक विकास सरवण सिंग, क्षत्रिय शोभा केसर सिंग, गोसावी विकास गिर झुलालगीर, पाडवी कल्पना सुखदेव. सामान्य भाऊ तुमच्या समोर आलाय. एक सर्वसामान्य गरीब कुटुंबातून, एक गरीब शेतकरी कुटुंबातून हा एकनाथ शिंदे आला आणि मुख्यमंत्री झाला. इतिहास घडवला आपण. अडीच वर्षामध्ये एवढ्या योजना आपण केल्या, अनेक सवलत दिली, मुलींचं उच्च शिक्षण मोफत केलं, केलं की नाही?
शासन आपल्या दारी आणलं. बाळासाहेब म्हणायचे कार्य आपल्या दारी आणलं. चार कोटी लोकांना त्याचा फायदा झाला. माता सुरक्षित तर परिवार सुरक्षित हे अभियान आपण सुरू केलं आरोग्य विभागाच्या माध्यमातून. आरोग्य विभाग बी आपल्याकडे आहे. यापूर्वी पण निधी दिलाय, यानंतर देखील विकासाला निधी देईल. पण येत्या दोन तारखेला मात्र आपण धनुष्यबाणासमोरचं बटन दाबायचं आहे. जेवढे धनुष्यबाण दिसतील तुम्हाला त्या धनुष्यबाणावर आपल्याला बटन दाबून नगराध्यक्ष आणि आपले वीस नगरसेवक विजयी करायचे आहे. एवढा धनुष्यबाण धनुष्यबाण बटन दाबा की बाकी सगळे गायब झाले पाहिजे आणि धनुष्यबाणच दिसला पाहिजे, ही विनंती आपल्याला करतो.
नंदुरबारला पण धनुष्यबाणवरच पॅनल आहे. एक्केचाळीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष.
नंदुरबारला पण धनुष्यबाणवर पॅनल आहे, एक्केचाळीस नगरसेवक आहेत, त्यांची निशाणी धनुष्यबाण आहे आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार
एक नगराध्यक्ष. सौ रत्ना चंद्रकांत रघुवंशी.
अरे बाबा तुमच्या घरातले म्हणजे सौरत्ना चंद्रकांत रघुवंशी, आपली लाडकी बहीण उभी आहे, हिला देखील आपण विजयी करायचा आहे आणि भगवा डौलाने फडकवायचा आहे. तुम्ही विजय मिळवून द्या. हा एकनाथ शिंदे तीन तारखेला तुमचा विजय आनंद उत्सव साजरा करायला इथं आल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द मी आपल्याला देतो. धन्यवाद. जय हिंद.